नाशिकच्या निवडणूक आखाड्यातून नाशिकमध्ये Yuti Dharma पाळणार बावनकुळेंच्या भेटीनंतर Dinkar Patil यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. हेमंत गोडसेंना नाशिकमध्ये उमेदवारी दिल्यामुळे पाटील नाराज होते, मात्र त्यांनी Yuti Dharma पाळणार असं म्हटलंय. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीनंतर Dinkar Patil यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
जागा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं इच्छुक होतो, मात्र ती जागा आज शिंदे गटाला गेलेली आहे आणि पुढील जे कामकाज करायचे त्यासाठी आज आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांची भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे आणि चारशेच्या पार जागा करायच्या आहे, तर आपण सगळ्यांनी आता महायुतीचा धर्म पाळला पाहिजे.